नमस्ते, आज आपण आहे ते आपल्या सावित्रीबनात. मित्रांनो, तुझा आहे तुझा तुझा आहे तुझ्या पाशी परी जागा चुकलाशी या ह्या म्हणीनुसार आज जनरल आपण परिसराचं बघितलं तर वेगवेगळ्या शेतावरची वेगवेगळी रोगराई किंवा बरेच प्रश्न, तर त्याची उत्तर या निसर्गातच लपलेले असतात. त्याच्या अनुषंगाने पाहायचं झालं तर आपल्यासमोर हे शहराचं झाड आहे. आता शहरात राहणाऱ्या माणसाला शेर काहीच माहीत नसेल, परंतु ग्रामीण भागातल्या माणसाला माहीत असेल की हा शेर म्हणजे पूर्वी, आता पंधरा हे बागायत पट्ट्यात मोडतं, परंतु तुम्ही जिरायत भागाकडे गेला, ज्यांच्या मामाचं गाव, आत्याचं गाव, आजीचं गाव, तिथे गेला असेल तर तुम्ही लहानपणी पाहिलं असेल की वाडगं असायचं, वाडगं, आणि त्या वाडग्याला पूर्ण कंपाऊंड एका झाडाचं असायचं, ते झाड असायचं हे.
हम्म. हम्म.
शेर.
ड्राय भागात गेलं तर अजूनही काय काय ठिकाणी आहे. आमचं मामाचं गाव बिलारवाडीत मी पाहिले, म्हणजे तुम्ही सगळ्यांनीच पाहिलं असेल. तर हा शेर, परंतु दुर्दैव असं आहे की हा शेर आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, पण तो आपल्या सावित्रीबनात आहे.
नाही.
हा शेर आहे ना, ह्याला बघा तुम्ही काडेगत अशा फांद्या असतात, नकळत बारकी छोटी छोटी पानं आहेत. आता ह्याचा आयुर्वेदिक किंवा इतर गोष्टीत खूप फायदा आहे. महत्त्वाचं म्हटलं तर घरात आपण जे चिलटं होतात त्यासाठी ह्याची जर कांडीवर लावली आपण तर नक्की चिलटांना फरक पडतोच.
चिलट कीटक.
परंतु हे झाड, ह्याचा चीक प्रचंड विषारी आहे. आज आपण आता शेती करतोय, फळं फुलं भाज्यांची, त्याच्यावरची कीड पडती, याची जर दांडी काढली आणि कुठून जर पाण्यात मोराई घातली आणि उद्या जर पंपानी त्याला जर औषध फवारणी केली तर शंभर टक्के त्याचं फरक पडतो. मी स्वतः आमच्या शेडवर अनुभव घेतलेला आहे.
बरोबर.
आणि तर ह्या ह्याचे एवढं औषध घ्यायला मार्केटमध्ये दोन हजार रुपये तुमचं जातात केमिकलचं औषध घ्यायला. परंतु आपण काय करतो, कंटाळा करतो, हे आणायचं, कुठून ठेवायचं, भिजाई घालायचं, सकाळ पाण्यात मिक्स करून मारायचं, आपल्याला पैसे देऊन लगेच बाटली आणली आणि ती मारली, असा प्रकार आहे. तर हे जर तुम्ही वापरात आणलं तर नक्कीच आपल्या शेतीला फायदा होईल.
विषमुक्त.
विषमुक्त शेती. आज आता बघतोय की कॅन्सरचं प्रमाण आणि कॅन्सरला जी वेगवेगळी कारणं आहेत त्यात शेतीवर मारली जाणारी रासायनिक औषधं, त्याचा अमाप भडीमार तोही तितकाच कारणीभूत आहे. तर त्याला हा पर्याय म्हणून नक्कीच आपण वापरात आणू शकतो.
नक्कीच वापरतात.
आता सांगायचं झालं तर आपण पंधाऱ्यात आहे, पंधाऱ्यात शेअर बऱ्यापैकी नाहीच, परंतु गायकवाडमाळे ते कोकरे कुटुंब आहे, एक वडा आहे, त्यांच्या दारात हे झाड आहे.
हम्म.
पूर्वी खूप मोठं होतं, आता छोटंच आहे. त्याची आपण फांदी आणली, डेव्हलप केली आणि आपल्या सावित्रीबनात म्हणजे तुम्ही वेगवेगळं वैशिष्ट्यपूर्ण सावित्रीबन काय आहे तर अशा वेगवेगळ्या गोष्टींनी साठलेला एक समूह म्हणजे आपलं सावित्रीबन. तर नक्कीच ही झाडं जिथं जिथं ज्यांना शेती आहे त्यांनी डेव्हलप करावीत आणि ह्याचा वापर करावा. ह्याच्या पुढं जाऊन ह्याचा जर चीक, ह्याच्यापासून काळजी, ह्याचा जर चीक डोळ्यात गेला तर अगदी तुमची दृष्टी जाऊ शकते, इतकं विषारी आहे. जसं फायदे आहेत तसे तोटे आहेत. दोन्ही गोष्टींचा तुम्ही जर समान प्रमाणात घेतलं तर एक चांगली गोष्ट घडती. असं हे शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे आणि तो शहर आपल्या सावित्रीबनात वाढतोय. सावित्रीबनात जर तुम्ही पाहिला आला तर आवर्जून ही जी आपली करंजबन आहे आणि जिथं आपण कुस्तीचा आखाडा केला
करंज बघ.
हम्म.
त्या ठिकाणी हा अं, शेर आहे.
दोन दोन बोधी वृक्षाच्या मध्ये.
हा दो दोन बोधी वृक्षांच्या मध्ये. आता ते किस्सा आम्ही तुम्हाला नंतर सांगू. आज फक्त दोन बोधी वृक्षांच्या मध्ये एवढं समजून घ्या त्याच्यामध्ये. आणि सर, मला अजून एक वाटतंय की ही झाड बऱ्यापैकी लोकांना ओळखून आपण एक छोटा बोर्ड लावला तर की
हा.
चाललंय
बाबा
अगदी अगदी अगदी.
इथं म्हणजे त्याची
अं,
बोर्ड लाव किंवा स्कॅनर बनवू, एक स्कॅन केला की त्याचं नाव येणार किंवा
स्कॅनर.
हा हा नाव आणि त्याच्या खाली स्कॅनर की आलेल्या लोकांना बाकीचं कळतं, पण ह्याचं नॉलेज बी वाढेल.
त्याच्याबद्दल माहिती येणार. हम्म.
तर या निमित्ताने अं, ही गोष्ट तुमच्यासाठी आम्ही मांडली आहे. आवडलं तर नक्की लाईक करा. धन्यवाद.
ओके.